कोल्हापूर जिल्ह्यासह इस्पुर्ली पंचक्रोशीत सध्या एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे पोलिसांच्या नावाखाली सर्वसामान्यांना त्रास देणाऱ्या काही खाकी वर्दीतील काळ्या बोक्यांवर झालेली कारवाई. काही तासापूर्वी डिजिटल कोल्हापूरने पंचक्रोशीत चाललेल्या काही गैरकृत्यांबद्दल आणि पोलिसांच्या वर्दीचा गैरवापर करून सामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्यांबद्दल बातमी दिली होती. या पोस्टमध्ये आम्ही काळ्या वर्दीतील बोक्यांवर भाष्य केलं होतं. याची दखल घेत आता एक मोठी आणि महत्त्वाची कारवाई झाली. कोल्हापूरचे जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत संबंधित पोलिसांवर कारवाई केली. 11 ऑगस्ट रोजी एका माजी पोलीस कर्मचाऱ्याने स्वतः जिल्हा पोलीस प्रमुखांकडे जात आपली व्यथा मांडली होती. त्यानंतर तात्काळ चौकशीचे आदेश देण्यात आले होते. या चौकशीत इस्पुर्ली पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला सहाय्यक फौजदार, एक पोलीस हवालदार आणि एक पोलीस शिपायाने कर्तव्यात कसूर केल्याचं समोर आलं. या सर्व पुराव्यांच्या आधारावर पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर भूमिका घेत या तिघांनाही शासकीय सेवेतून निलंबित करण्याचे आदेश दिले. या दरम्यान अनेक गोष्टींवर चर्चा झाली. यामध्ये म्हाळुंगे येथील नागपंचमी दरम्यान गोळा केलेले पैसे आणि तक्रार दाखल करताना दाखवलेली रक्कम, त्याचबरोबर एका धार्मिक कार्यक्रमासाठी व्यावसायिकांना धमकावून पैसे उकळणे आणि साहेबांसाठी एसी लावायचा आहे असं सांगून माजी पोलीस कर्मचाऱ्याच्या मॅनेजरला धमकावून पैसे उकळल्याचं समोर आले. या प्रकरणातील खाकी वर्दीतील काळ्या बोक्यांनी आजपर्यंत अनेक गैरव्यवहार करून माया जमवल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. आता प्रश्न आहे की गैरव्यवहाराची चौकशी होणार आणि त्यात जमवलेली माया जप्त केली जाणार का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. एका बाजूला झालेल्या कारवाईवर सर्वसामान्य नागरिक समाधान व्यक्त करत आहेत, तर दुसऱ्या बाजूला निलंबित झालेल्या बोक्यांना वाचवण्यासाठी काही नागरिक प्रयत्न करत आहेत. 11 ऑगस्ट रोजी रात्री शेळेवाडी परिसरात या संदर्भात एक गुप्त बैठक पार पडली, ज्यात नेत्यांनी या बोक्यांना वाचवण्यावर चर्चा केल्याचं समजतंय. यामध्ये बहुतांशी दलाल आणि एजंटगिरी करणारे नेते सामील होते, ज्यांच्याकडे रोजच्या रकमा जमा व्हायच्या. त्यांनी बैठकीत सक्रिय सहभाग नोंदवला असल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. असं असलं तरी कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलेली ही कारवाई नक्कीच कौतुकास्पद आहे. त्यामुळे कायद्याचे रक्षक जेव्हा भक्षक बनतात तेव्हा त्यांना योग्य धडा शिकवला जातो, असा संदेश समाजात जातो. हे प्रकरण इथंच थांबणार नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना तंबी देत पैसे उकळले गेलेत त्यांनी आपल्या तक्रारी पोलीस दप्तरी जमा कराव्यात, असंही एका पीडितानं नाव न घेण्याच्या अटीवर सांगितले.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.